वाढदिवस साजरा करायला डॉक्टर साहेब किती भांडणं तुम्हाला माहिती नाही. काय काय घरी वाढदिवस साजरा करायला सुद्धा पैसे मागून घेतात लोकांकडे, पण आमच्या अध्यक्षांच्या वाढदिवसाला जमलेलं पाचीच्या पाचही लाख रुपये आणि खिशातलं पुन्हा 5 लाख रुपये, असे 10 लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीत देण्याचा निर्णय घेतला. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी पण वाजवा. हे डॉक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनापासून मी कौतुक करतो. आमच्या ब्लड बँकेचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी कौतुक. रेणके आप्पा, पुन्हा आदरणीय खाले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, महावीर कदम साहेब आहेत, अतुल सोनी साहेब आहेत. खास करून इथलं आमचे सगळे प्रांत अधिकारी इथं उपस्थित आहेत, तहसीलदार आहेत, BDO आहेत, आमचे CO आहेत बार्शी नगरपंचायतीचे, नगरपालिकेचे, हे सगळेच लोक की ज्यांनी सातत्यानं आलेल्या संकटामध्ये लोकांच्या सोबत राहण्याचं काम केलं, असं सगळं अख्खं प्रशासन. मी अतुलजी तुम्हाला सांगेन, एवढं मोठं संकट आहे, गावाच्या गाव पाण्यामध्ये गेली. नदीकाठचा परिसर जेव्हा आम्ही वरून हेलिकॉप्टरमध्ये मुख्यमंत्री आला, आम्ही पाहणी करत होतो, अंगावर काटा येत होता. एक एक दोन दोन घरामध्ये मध्ये मध्ये वस्त्या चारी बाजूला भव्य असं पाणी, अगदी बघताना अंगावर काटा येत होता. अशा परिस्थितीमध्ये पावसात इकडे तिकडे एका दुसरा गेला असेल माणूस, परंतु अख्ख्या पूर परिस्थितीमध्ये एकही कॅज्युअलिटी झाली नाही, सिंगल डेथ झाली नाही. अशा पद्धतीचं काम आमच्या प्रशासनानं केलं. सगळ्यांचा जीव वाचवण्याचं काम केलं, सगळ्यांचा जीव वाचवण्याचं काम केलं. आम्ही वेळ पडली NDRFच्या टीम बोलवल्या, मिलिटरी उभ्या राहिल्या राहिल्या बोलवली, तिथे गेलो. वेळ पडली मुख्यमंत्र्यांना फोन केला, म्हणलं तातडीचं हेलिकॉप्टर इथं मदतीला आलं पाहिजे, ते आणलं. जे करायला लागेल ते सगळं केलं, पण एकही माणसाला या संकटात जीव गमावू दिला नाही. असं आमचं सगळं प्रशासन या ठिकाणी, त्यांचंही या ठिकाणी मनापासून मी स्वागत करेन. आमचे पोलीस अधिकारी, त्यांनी खूप मोठी मदत केली. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आमच्यासोबत उभे राहणारे आणि चुकलं की तर बोट दाखवणारे आणि चांगल्या कामाचं कौतुक करणारे माझे पत्रकार बांधव, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जी भूमिका घेतलेली आहे, या बार्शी तालुक्यातल्या बाधित कुटुंबांना मदत देण्याची, मी माहिती घेतली, काय दिलंय तर जीवनावश्यक सगळी भांड्याचा सेट दिला. त्यांनी सांगितलं की आम्ही ताडपत्री दिली, सतरंजी दिली, आमच्या बहिणीला साडी दिली.
ब्लँकेट दिलं. तर जे जे आवश्यक आहे, गरजेच्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या दिल्या. शासनानं आमच्या 10 किलो तांदूळ मोफत दिलं, 10 किलो गव्हाचे रेशनिंगच्या माध्यमातून आपण सगळ्या बाधित कुटुंबाला पोहोचवण्याचं काम या निमित्तानं केलं असेल. आणि आता खूप मोठी मदत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्रासाठी पण जाहीर केलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढी मोठी मदत, एवढी मोठी मदत शेतकरी बांधवाला कुठल्याही संकटात आजपर्यंत कधी दिली नव्हती. एवढी मदत आज जवळजवळ 31,500 कोटी रुपयाची मदत आज या महाराष्ट्रातल्या जनतेला, बाधित कुटुंबाला, संकटात.